मानवी देहाला जिवंत असेपर्यंत महत्त्व असतं, परंतु मरणानंतर हा देह कुणाच्या तरी कामी यावा हे या हेतूने इगतपुरी तालुक्यातील कावनई येथील कमलाबाई गोविंद गुंड यांनी आपल्या मरणानंतर आपला देह दान करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांच्या इच्छेनुसार जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या माध्यमातून इगतपुरी तालुक्यातून दुसरं देहदान करण्यात आले. संस्थांच्या माध्यमातून मरणोत्तर हे 84वं देहदान असल्याची माहिती संस्थांतर्फे देण्यात आली. प्रत्येकाचा देह हा आपल्या धर्मानुसार पंचतत्वात विलीन केला जातो, परंतु मृत्यूनंतर आपला देह हा समाजाच्या कारणी लागावा या हेतूने जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांकडून एक अनोखा उपक्रम राबवून हा देह मेडिकल कॉलेज येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कामी यावा या माध्यमातून ही सेवा पुरवली जाते. इगतपुरी तालुक्यातील कावनई येथील कैलासवासी कमलाबाई गोविंद गुंड वयवर्ष 76 यांच्या इच्छेनुसार त्यांचा देह संस्थांच्या माध्यमातून SMBT हॉस्पिटलला 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता सुपूर्द करण्यात आला. यावेळी कमलाबाई यांचा मुलगा पंढरीनाथ गोविंद पाटील, निवृत्ती गोविंद पाटील, सुशीला अर्जुन जाधव, वत्सलाबाई केदारे, सुनीता राव, सुमनबाई पाटील, निवृत्ती पाटील, अर्जुन जाधव, पंडित केदारे, शिवाजी चंद्रराव, दत्तात्रय पंढरीनाथ पाटील, संदीप पाटील, ओमकार पाटील, शुभम पाटील, मीना पगारे, सारिका पाटील तसेच जिल्हा कमिटी सदस्य उत्तम कोंबडे, जिल्हाध्यक्ष संदीप खंडारे, योगेश शिरसाट, संदीप देवरे, संतोष थोरात, नागेश भुसेकर, मयूर चुंबळे, इगतपुरी तालुका कमिटी मेंबर राजेंद्र उदावंत, लक्ष्मण मालुंजकर, केशव तोकडे, तुषार अंदाडे, युवराज लंगडे, शशिकांत धनू, भगवान घोरपडे, रोहन घोरपडे, ज्ञानेश्वर पवार, गोपाळ तोकडे, गजाराम आघाण, प्रतीक जाचक, रंगनाथ वारुंघुशे तसेच भजनी मंडळ, स्वस्वरूप संप्रदायाचे भक्त, ग्रामस्थ उपस्थित होते. कैलासवासी कमलाबाई गोविंद गुंड यांनी 76व्या वर्षी आपल्या इच्छेनुसार हा देह संस्थांच्या माध्यमातून SMBT कॉलेजला दान केलाय. Star 24 Fast News विशाल रोकडे, इगतपुरी तालुका प्रतिनिधी.